हो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्वजण? तर मजेत असणार. तर चला, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी कशी पूजा वगैरे करते. तर पहिला गुरुवार झाला त्यावेळेस मला कसं मोबाईलच भेटत नाही, पोरं मोबाईलच देत नसतं अजिबात. तर आज भेटलाय मोबाईल. तर चला आज तुमच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करते दिवसभराच्या. मला आता रांगोळी वगैरे पण काढून घ्यायची आहे. सकाळी मी पूजा वगैरे करून घेतली. तर आता पूजेचं सामान ते पण घेऊन आलेले आहे सर्व. तर आता सर्वात पहिला म्हटलं पहिला रांगोळी काढून घेऊ. तर रांगोळी वगैरे काढून घेते मी आणि त्यानंतर तुमच्यासोबत भेटते.
तर रांगोळीशिवाय दाराला शोभा नसती बघा. तर आणि मी सकाळी वगैरे काढली ना रांगोळी, तर पोरं खूप मध्ये मध्ये सारखं त्यांचं बाहेर आत चालूच असतं. त्यामुळे मग मी थोडं आरामशीर केली रांगोळी काढायला, पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर ना आता रांगोळी काढते आणि त्यानंतर ना आपली मार्गशीर्ष महिन्यातली देवीची पूजा मांडून घेणार आहे मी. तर बघू शकता मस्त आली.
पूजा मांडून घेते मी. पूजा काय आपण दिवसभरात कधी पण मांडू शकतो, पण सकाळी मांडलं तर कसं आपल्याला दिवसभर प्रसन्न पण वाटतं आणि छान पण वाटतं. त्यामुळे आता दिवसा आपण मांडून घ्यायची पूजा. तर चला, देवपूजा बघितली असेल, खूप छान अशी झालेली आहे. मस्त असं डेकोरेशन पण केलेलं आहे मी.
तर आता मी पूजा मांडून घेणार आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला जिथं पूजा मांडायची ती जागा स्वच्छ अशी करून घ्यायची आपल्याला. आणि त्यानंतर मी दोन्ही साईडला समय ठेवलेला आहे आणि पाट ठेवायच्या अगोदर आपल्याला पाटाखाली स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. तर दीप प्रज्वलन केल्यानंतर ना तर सर्वात पहिलं आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची. तर मी एक सुपारीमध्ये गणपतीची स्थापना करून घेत आहे आणि त्यानंतर ना आता मस्त ते पण पूजा करून घेतली, अभिषेक वगैरे केला आणि त्यानंतर ना फोटोची सुद्धा पूजा करून घेतली. तर फोटोच्या खाली सुद्धा आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि एका साईडला आपल्याला कळश मांडायच्या अगोदर तिथं सुद्धा अष्टकमळ काढून खाली तांदळाचा, आणि हे तांदूळ आपल्याला पाचही गुरुवार वापरायचे. आणि त्यानंतर ना बघा मस्त अशी मी पूजा मांडून घेतलेली आहे. जास्त मी काही शृंगार केलेला नाही आहे, आपल्याकडे जेवढं असेल तेवढं प्रमाणे करू शकतो आपण. आणि मलासुद्धा खूप आवड आहे, पहिल्यापासून मी करत आलेली हे उपवास, लग्नाच्या अगोदरपासून मी करायची, हे मला खूप आवडतं.
आणि आता बघा मस्त असे माझ्याकडे श्रीयंत्राचा फोटो नाही आहे, त्यामुळे मग मी देवीच्या फोटोच्या मागं असतो बघा, त्या तिथं त्या फोटोला मस्त असं पूजा करून ते ठेवून दिलेलं आहे. तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं मी. आणि त्यानंतर आपलं जे मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचा फोटो असतो तो सुद्धा मी ठेवून घेतलेला आहे देवीचा, महालक्ष्मीचा. आणि त्यानंतर ना तोच पुस्तक मी वाचणारसुद्धा आहे. तर बघू शकता मस्त अशी माझी पूजा करून झालेली आहे, साधी सोपी. तर आपल्याला किती सजावट करता येईल त्याला महत्त्व नसतं, तर आपण किती मनाने करतो ह्या गोष्टी, ह्याला खूप महत्त्व आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा नक्की सांगा. तर घरात पूजा केल्यावर बघा एकदम पॉझिटिव्ह वाईब असं आल्यावाने होत असतं. आणि घरात खरं सांगते खूप छान असं प्रसन्न वाटतं बघा पूर्ण दिवसभर आपल्या घरात देवीची अशी मस्त आपण स्थापना वगैरे करतो तर. आणि बघू शकता किती छान वाटतंय.
तर माझी पूजा वगैरे करून झालेली मस्त अशी, खूप भारी वाटतंय. आणि मी आपलं पुस्तक वगैरे ना संध्याकाळी वाचेल 4-5च्या दरम्यान, त्यावेळेस पोरं झोपलेले असतात. आणि आता वाचायचं म्हणलं ना तर पोरं बिलकुल वाचून देणार नाहीत, त्यामुळे जेव्हा ते झोपतील तेव्हा आरामशीर मी वाचेल. आणि आता त्यांच्यासाठी बनवते आहे मॅगी, कारण की आज मी काय केलंच नाही, उपवास पण होता माझा. मी आज फक्त सकाळपासून फक्त एक केळी, 2 केळी आणि दूध हे खाल्लेलं आहे. तर आता बघू थोडंफार काय वाटलं तर थोडं गूळ आणि शेंगदाणे खाईल मी. आणि ह्या उपवासाला कसं शाबू वगैरे मीठ वगैरे म्हणजे चालतच नाही, फक्त फळच खायचे असतात. तर आहेत असे फळं, ॲपल आहे, परत केळी आहे, तर भूक लागलं तर खाईल. तर चला आज मस्त अशी पूजा झालेली आहे आणि मंदिराची पण मस्त असं मी डेकोरेशन वगैरे करून घेतलेले. तर चला आता पोरं गेलेले वरी, त्यांना घेऊन येते खाली, त्यांनाच आरती वगैरे. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर संध्याकाळचा टाइम झालेला आहे, मी पोथी वगैरे वाचली, आरती वगैरे पण करून घेतली. आता करत आहे चाय. आज काहीच नाही खाल्लंय, पण काय वाटत नाही काय सुद्धा नाही खाल्लंय म्हणून, असं मनापासून केलं ना कोणत्या पण गोष्टी तर काहीच वाटत नाही. तर आज फक्त मी फळच खाल्लेले, दुपारी केळी वगैरे खाल्ले होते आणि परत थोडेसे शेंगदाणे, आपले मुठी भरून शेंगदाणे आणि थोडं गूळ. आणि त्यानंतर ना आता एक ॲपल खाल्ला. ॲपलमध्ये पण 4 भाग केलते, 4 भागामधून मयंकला एक, आरोला एक. आणि इथं मयंक बघा काय करतो तुम्हाला. तर मयंक देवाचे केळी 2 इथं ठेवले होते, त्या दोन्ही घेतला. तर मयंकचं काय खरं नसतं. तर आज 1 डझन केळी म्हणजे संध्याकाळपर्यंत सर्व संपून गेल्या. देवाला जे ठेवलं होतं ना 2, ते सुद्धा संपून गेल्या. विचार करायची गोष्ट आहे, पोरांना इतके आवडतं ना. हे बघा छिलके काढून मयंक कुठे किचनवर ठेवतोय. मयंक ते जिजी बाप्पाची केळी का घेतलं? जिजी बाप्पा तुझं नाक कापतंय, नाक कापू दे का? कापू दे तुझं नाक.
<laughs> त्याला काही फरक पडत नाही, काय पण करा. आता चाय मस्त आपला उकळून गेलेला आहे बघा. तर आता मस्त मी आज साखर नाही टाकणार आहे, गूळ टाकणार आहे. तर चला, आणि आज मी मस्त असं पुरणाचा स्वयंपाक करणार आहे, कारण की मला खूप दिवस झाले पुरणाचा स्वयंपाकच नाही केला आहे. आणि मी म्हणजे वेळच तसं येत नव्हता करायची मला, म्हणून मी करत पण नव्हती, पण आज करणार आहे पुरणाचा स्वयंपाक पण. तर चला तुम्ही ब्लॉगर कंटिन्यू बनून राहा आणि जेवढं होईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन.
तर आता गुळाच्या चायसाठी मी गूळ मस्त असं कुटून ठेवलेला आहे, पहिलाच बारीक करून ठेवलेला आहे. आणि त्याला आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं घ्यायचं गूळ, पण चाय आपल्याला बंद करून 1 मिनिट राहून द्यायचं साईडला, त्यानंतर ना चाय मिक्स करायचा गुळात, नाहीतर चाय फाटू शकतो. आणि खूप छान लागतो बघा गुळाचा चाय, आणि कसं आरोग्यासाठी पण चांगला असतो.
तर आता बघू शकता संध्याकाळची बरोबर 6 वाजले, 6 वाजून 10 मिनिटे झालेले. तर मी आता स्वयंपाकाला सुरुवात करत आहे. अजूनपर्यंत काय नाही, फक्त डाळ ही भिजवून ठेवलेली आहे. तर बघू किती वेळात आपला स्वयंपाक होतो. तर चला, मला तर 7 वाजेच्या आतमध्ये करायचा विचार आहे. तर बघू काय काय होतं 7 वाजेच्या आत. पुरणपोळी करायची, भात, आमटी, सर्व भजी, पापड. मग बघू किती वेळात होतो. तर तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा.
तर मला खूप दिवस झालं, मला खूप खाऊ वाटत होती पुरणपोळी, तर त्यामुळे म्हणलं चला आज काय तर हो. आणि आज कसं देवीला पण 5 पकवान असं आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो, तर चला म्हणलं हेच करून घेऊ आज छानपैकी. तर मी सर्वात पहिला डाळ वगैरे भिजवून घेतलेली. तर मी जास्त काय केलेलं नाही, पण थोडंसंच केलेलं होतं. आणि टायमाचं काय नाही, मी बघत होते किती वेळ लागतो मला किती नाही, त्यामुळे मी टायमाचा टायगर ठरवून घेत होते. तर बघू शकता एका साईडला मी कांदे वगैरे कापून घेतले ते भजीसाठी, आणि अर्धा कांदा मी इथं भाजीसाठी घेतला आहे आपल्या आमटीसाठी. तर मी खोबरं पहिला वाटून घेतलं, त्यानंतर ना आपल्याला कांदा मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. आणि इथं चालल्या होत्या पोरांच्या मस्ती. बरं ते आज पोरं म्हणजे मस्ती म्हणजे आपलं आपलं खेळत होते, नाहीतर मग मध्ये मध्ये आले ना त्यांना मोबाईलचा जर येड लागला ना तर सांगायलाच नको. तर मी आता त्यांची सवय तशीच कमी करणार आहे. आता मी माझे व्हिडिओ चालू करणार आहे आणि त्यांना मी मोबाईल अजिबात देणार नाही आहे. मग शांत बसतात असं. मी म्हणलं का नाही मयंक व्हिडिओ बनवायचा तर मोबाईल देतो तो देतो, पण तो खूप हुशार झालेला आता. तर एका साईडला बघा मी आता आमटीसाठी पण फोडणी देते आहे. आपली डाळ अजून मी काढलेली नाही आहे. तर सर्वात पहिला मी काय आपलं जिरे मोहरी आणि परत ती पेस्ट केलेली टाकणार आहे, कढीपत्ता आणि टोमॅटो आणि सर्व मसाले जे असतात ते टाकलेले मी फक्त. आणि एका साईडला बघू शकता आता मी डाळ काढून घेतलेली आहे. तर पाणी थोडं कमी होतं म्हणून मी थोडी डाळ अजून थोडी त्यात टाकून आणि मॅश करून घेतलेली थोडी. आणि मी जास्त आमटी एकदम अशी पातळ केलेली नाही, मीडियम ठेवलेली आहे. ते जास्त पातळ तरी म्हणजे खूप जण असले तर ठीक आहे, पण आता थोडे जण असल्यामुळे थोडीशीच आमटी केलेली आहे.
आणि एका साईडला भात लगे मी चढवून दिलेला आहे आणि पुरणाला पण मी आता चटका देऊन घेणार आहे. तर पुरण झालं असेल बहुतेक आपलं 6-7 पोळ्यांचं पुरण झालेलं आहे माझं. तर पोळ्यासुद्धा इतक्या छान झालेल्या ना, जरासुद्धा फुटल्या नाही पोळ्या. तर तुम्ही पुढं ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा, जेणेकरून तुम्ही पण बघू शकाल. आणि मेन म्हणजे मेन कारण काय आहे की पीठ मी छान असं पातळ मळून घेतलेलं. तर माझ्याकडनं पहिला काय व्हायचं, पीठ थोडं घट्ट मळायची ना मी आणि आपलं पुरण पातळ राहायचं तर ते पोळ्या फाटून जायच्या. पण मग मी आज जसं पुरण आहे तसंच मी त्याप्रमाणे पीठ मळलेलं होतं. तर खरं सांगते खूप छान झालेल्या पोळ्या पण. आणि खरं असं कधीतरी असं चांगल्या गोष्टी झाल्या ना तर करू वाटतात.
चला टाइम बघूया आता किती झालाय टाइम. तर 7ला फक्त 10 मिनटं बाकी आहे आणि आपण चालू केलं तर 6 वाजून 10 मिनिटाला. तर मला वाटत नाही होईल म्हणून, तरी आता झालेलं आहे अर्ध्यापैकी तर जास्तच झालेलं आहे. आता काय नाही, पुरण गाळून घ्यायचंय पटकन आणि पोळ्या करून घ्यायचे. पीठ तर मळलेलंच आहे. तर चला, बरं झालं मयंक आणि आरव खेळताय म्हणून टेन्शन नाही, तरी पण मधी मधी करता येते सारखं. मयंक तर एक फळ सुद्धा ठेवत नाहीये, देवापाशी सर्व फळं त्याने उचलून घेतलेले. तर आता चला पटकन पूजा करून देवाला नैवेद्य वगैरे दाखवू, त्यानंतर ना बोलते. बघू शकता दोघं भाव मस्त असे झोपलेले आरामशीर ना. मयंक तू झोपला का नाही? दादाला घेऊन झोपला. काय करतो तू मयंक, काय करतो?
तर आपलं पुरण तयार झालंय का नाही असं एक उलताना त्यात टाकून ठेवायचा. तर माझं उभं राहिलेला आणि पण मग काय आता पुरण थोडं असल्यामुळे ते पडत होतं, बाकी काय नाही, बाकी मस्त झालेलं पुरण पण. आणि त्याचबरोबर मी किचनसुद्धा साफ असं करून घेतलं आहे, कारण की किचनवर पसारा असला तर आपल्यालासुद्धा चिडचिडपणा होतो आणि खूप म्हणजे लोड आल्याने होत असतं बघा कामाचा. त्यामुळे जसं होईल तसे आपले कामं पण करत राहायचे आणि आपलं जे स्वयंपाक आहे ते पण करून घ्यायचा. तर मी एका साईडला बघा पुरण पण वाटून घेतलं आता मस्त असं, आणि भजीचं सुद्धा मी असं कालवून वगैरे ठेवलेलं आहे. ते नंतर आता लास्टला मी भजी आणि पापड तळणार आहे. तर बघू शकता पीठ आपलं असं मस्त झालेलं आहे. आणि माझ्या पिठाला, गव्हाच्या पिठाला जास्त कस नसल्यामुळे मी थोडं मैदा पण मिक्स केलेला पिठामध्ये, मैदा, हळद आणि मीठ थोडंसं नॉर्मली. तर बघू शकता मस्त असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता मी करून घेणार आहे पोळ्या. तर पोळ्या ह्या माझ्या बघा आता मी चालू केलेल्या आहे बनवायच्या. तर पोळ्या कधी पण करताना आपल्याला एकदम हलक्या हलक्या हाताने लाटायच्या आहेत, तर जेणेकरून आपल्या पोळ्या फुटणार नाही. आणि जिथून आपण फोल्ड पूर्ण करतो ना त्या साईडने आपल्याला लाटायची पोळी. आणि तर बघू शकता तुम्ही माझी पोळी किती मस्त अशी जरासुद्धा फुटलेली नाही आहे आणि पूर्ण फ्राय म्हणजे पूर्ण झाल्यावर पण सुद्धा काय नाही, आणि एकदम मस्त अशी नरम पोळी झालेली. तर बघू शकता किती मस्त असं टम फुगतीये आणि पोळ्या ना अशा छान झाल्या ना, खरं सांगते खूप करू वाटतं स्वयंपाक. तर असेच मी बघा 5-6 करून घेतलेल्या आणि त्यानंतर देवासाठी नैवेद्य वगैरे पण करून घेतलेलं. तर बघू शकता किती फास्ट असं मी करून घेते, जरासुद्धा म्हणजे फाटत नव्हते आणि हलक्या हाताने करायचे मेन म्हणजे आपल्याला कधी पण. आणि पीठ आणि पुरण एकसारखं राहायला पाहिजे. पुरण नरम झालं असेल तर चपातीचं पीठसुद्धा आपल्याला एकदम नरम लुसलुशीत करून घ्यायचं आहे, तरच आपल्या पोळ्या छान होतील. आणि मस्त असं मी तूप लावून घेते बघा आणि पोळ्या मस्त अशा माझ्या झालेल्या आहेत. तर पोळ्या वगैरे झाल्यानंतर ना लगेच मी भजी वगैरे पण तळून घेते. तर मी जास्त नाही, थोडेसे तळून घेणार आहे भजी आणि जेव्हा जेव्हा खायचे त्यावेळेस मी गरम तळून घेते.
तर माझा स्वयंपाक झालेला आहे आणि 7:30 होत आलेले आहे. 1.5 तास लागला मला स्वयंपाकाला. तर आता भजी तळती बघा. तर भजी आता थोडंसंच काढणार आहे कारण की गरम गरमच छान लागतं आणि थंडीच्या दिवसात कसे बनवून ठेवलं ना उगं नरम पडते. तर आता करते आतासाठीच फक्त आणि कुरडई तळून घेते.
तर कुरडाई बघा मस्त अशी आपल्याला फुललेली आणि कुरडाई खूप भारी लागते पुरणाच्या स्वयंपाकासोबत. तर बघू शकता मस्त अशी कटाची आमटी झालेली आणि पुरणपोळ्या मस्त नरम अशा झालेल्या. देवाला नैवेद्य वगैरे पण मी दाखवून घेतलंय.
तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे माझं.
तर हा उद्या देवीचा नैवेद्य मी गायला देणार आहे आणि देवापाशी दिलेला नैवेद्य मी ते आता आम्ही खाऊन घेणार आहे.
तर माझा पूर्ण स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर टाईम तुम्हाला दाखवती, 8ला 20 मिनटं कमी आहे. तोपर्यंत माझं नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे, सर्व झालं आहे. तर आता काय नाही, थोडा एक 5-10 मिनिटांनी मी पण उपवास सोडेल. तर बघू शकता आता खूप आवरायचं पण आहे. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर माझ्यासाठी चांगली गोष्ट म्हणजे आता आम्ही स्वतःचं घर घेतलेलं आहे आणि त्याच घरामध्ये मस्त असं मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारसुद्धा करते. तर इतकं म्हणजे माझ्या मनातसुद्धा नव्हतं ह्या गोष्टी आपल्या आपण घडून आल्या आणि खरं सांगते इतकं छान वाटतंय ना, काय सांगायला नको. आणि बघू उद्या नाही तर परवा मी तुम्हाला माझ्या घराचं होम टूर पण करणार आहे.
तर हे बघा, मयंक मस्ती करतो खूप. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते, कारण की मयंक काय पुढं आता कंटिन्यू करून देणार नाही, कामं भरपूर करायची मला. तर मोबाईलसाठी पोरं ना इतकं डिस्टर्ब करताना काय सांगायला नको. तर चला आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. ऐक <laughs> तर बाय, टेक केअर, काळजी घ्या. बाय कर मयंक. चला मयंकने पण बाय केलं. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.